हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर एक साडी मी मागवलेली पार्टीवेअर्स होती, बटरफ्लाय अशी त्याची बॉर्डर होती, पण थोडीशी तिथं डॅमेज असल्यामुळे मी ती रिटर्न केली. छान होता कलरसुद्धा आणि क्वालिटीसुद्धा छान होती. आणि बऱ्याच ताईंनी ह्या साडीची लिंकसुद्धा माग मागितलेली, तर मी कम्युनिटी पोस्टलासुद्धा टाकलेले आहे. जरी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि हे ब्लॉग आहेत ना गावाला जायच्या अगोदर आणि गावाला गेल्यानंतर जे काही छोटे छोटे ब्लॉग होते शूट केलेले होते, ते मी म्हटलं चला आता एकाच ब्लॉगमध्ये सगळं शेअर करावं, जेणेकरून आपलं नवीन रुटीन आहे ते सुरुवात ब्लॉगसुद्धा टाकायला सुरुवात करता येईल आणि जे काही आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ आहेत ते हे होईल, अपलोड होईल त्यासाठी. तर आता जायचं होतं गावी आणि इथं बॅग वगैरे पॅक करायला सुरुवात केली होती आणि साड्या जरा जास्तच घेतल्या, कारण लग्नालासुद्धा जायचं होतं आणि गौराईलासुद्धा साडी नेसवायला म्हटलं माझ्याकडे होत्या, प नाही म्हटलं तर बऱ्याच साड्या न धुतलेल्या होत्या, त्यामुळे मी माझ्यापासल्या साड्या जे काही होत्या ते घेतल्या न धुतलेल्या आणि लग्नात घालायलासुद्धा घेतल्या. तर तेच माझी पॅकिंग वगैरे चालू होती. आणि अन्वीचीसुद्धा तब्येत जरा बरी नाही, तर तिला आता औषध वगैरे देऊन ती झोपलेली आहे. आणि तुम्ही मिनी ब्लॉगसुद्धा पाहिलेच असतील आपले. आणि पुढे तुमच्या काही क्वेश्चन आहेत व्हिडिओ जे की मी गावाकडे गेल्यानंतर मिनी ब्लॉग शेअर केलते, त्या मिनी ब्लॉगच्या खाली बऱ्याच ताईंचे जे काही क्वेश्चन आहे ते मी तुम्हाला पुढे तुमच्यासोबत त्याचा रिप्लाय देणारच आहे. तर व्यवस्थित असं पॅकिंग करून ठेवलं, कारण काय होतं बॅगमध्ये ठेवले की कपडे व्यवस्थित असे सापडतच नाहीत, त्यामुळे मग जे काही ब्लाऊज त्याच्यावरती परकर आणि साडी ते एकत्र असे एका पाऊचमध्ये ठेवले, जेणेकरून जास्त म्हणजे मला प्रत्येक वेळेस माझं तर तसंच होतं की कपडेच भेटत नाहीत अन्वीचे आणि माझे, आणि जास्त करून अन्वीचे जास्त कपडे असतात. लहान मुलं म्हटले की दिवसातनं दोन तीन वेळा तर ड्रेस बदलणार आणि त्यामुळे त्यांची आपली कमी कपडे असले तर चालते, पण त्यांची जास्त कपडे घेऊन जावंच लागतं गावाकडं. आणि मी गावाकडे किती दो तीन दिवस राहिलेले आणि त्याचे मिनी ब्लॉगसुद्धा मी छोटे छोटे तुमच्यासोबत अपलोड केलेत. तर त्यानंतर मग हे सर्व झाल्यानंतर सिटीमध्ये सुद्धा जायचं होतं, काही ज्वेलरी वगैरे घ्यायची होती. आणि म्हटलं आता आम्ही प माघारी येईपर्यंत गणपती विसर्जन किंवा नंतर मग शेवटची शेवटी खूप गर्दी असते, तर अन्वीलासुद्धा गणपती पाहिल पाहायचं होतं. मग चला म्हटलं दोन्ही पण काम होतील आणि खूप छान देखावे केलते, पण एवढं काही प्रॉपर प्रॉपर म्हणजे आम्हाला सर्व काय बघता आलं नाही, कारण जातानाच लेट झालता. आणि मग तिथून ज्वेलरी वगैरे अन्वीला बरंचसं काही सामान घ्यायचं होतं ते घ्यायचं होतं आणि एवढी गर्दी होती तुळशीबागेत, त्यामुळे जेवढे दुकानं चालू होती आणि जिथं गर्दी नाही तिथून आम्ही घेऊन आलो. अन्वीनेसुद्धा पाहिलं, कारण एक लहान मुलांची इच्छा असते की गणपती पाहायला वगैरे जायचं. तर म्हटलं चला तिची पण इच्छा पूर्ण होईल. आणि कसं तिला पण तब्येत बरी नव्हती, त्यामुळे म्हटलं चला मूड तिचा फ्रेश होईल, त्यासाठी मग आम्ही आलतो. तरीसुद्धा गर्दी खूप होती. त्यानंतर मग दगडूशेठचं सुद्धा दर्शन केलं. आता लाईनमध्ये काही उभा राहिलो नाही कारण खूप लेट झाला होता आम्हाला आणि इतक्या वेळ अन्वीसुद्धा दम नाही काढणार, त्यामुळे आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं, मुखदर्शन. पण दर्शन ते खूप छान झालं गणपती बाप्पाचं. आता तुम्हाला एवढं काय मला व्यवस्थित असं व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवता आलं नाही, जेवढं शक्य होईल तेवढं मी तुम्हाला गणपती बाप्पाचं दर्शनसुद्धा हे केलेलं आहे, दाखवलेलं आहे. तर बघू शकताय छान असे देखावे केलते आणि इथं दगडूशेठचं सुद्धा दर्शन छान असं बाहेरूनच झालं. आता लाईनमध्ये उभा राहिलं तरी आपल्याला काय एवढं प्रॉपर असं दर्शन घेता येत नाही कारण गर्दीच तेवढी असते. त्यानंतर एक दोन देखावे असे बघितले, गणपती बाप्पा तिथलेच बघितले आणि जास्त नाही बघितले. नंतर नंतर मग गावाला वगैरे गेले, तुम्ही मिनी ब्लॉगमध्ये छोटे छोटे असे ब्लॉग तुम्ही पाहिलेच असतील. तर हे आहेत ना, हे जो व्हिडिओ आहे ना तो मी ज्या दिवशी लग्नाला जायचं होतं त्या दिवशी शूट केलेला होता. तर इथं मी माझं साडी वगैरे वेअर केली आणि इथं मी अन्वीचा अगोदर आवरावं म्हटलं. अन्वीने ही हळदीसाठी ड्रेस वेअर केलता, बांगड्या वगैरे घालायच्या होत्या तिला, तर त्यासुद्धा घातल्या. आणि अन्वीचा लुक हा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. हा ड्रेस आहे ना अन्वीच्या मला वाटते दुसऱ्या का तिसऱ्या बड्डेचा ड्रेस असेल आणि खूप हे झालं आहे, पण तो ड्रेस खूप छान आहे आणि तिला आता थोडासा हे सुद्धा होते फिट्ट, पण तरीसुद्धा तिला खूप आवडतो आणि ती प्रत्येक वेळेस लग्नाला कुठं जायचं म्हटलं की हळदीला तो ड्रेस घालत असते. त्यानंतर इथं मग माझं आवरायला घेतलं आणि गावाकडं आलं की चेहरा थोडासा म्हणजे आता माझा रिअल स्किन टोन तर तुम्हाला माहीतच आहे, सावळा आहे आणि पुण्यात राहिलं की थोडासा म्हणजे त्यामध्ये फरक पडतो, पण गावाकडं आलं की लगेच चेहरा असा पहिल्यासारखा व्हायला लागतो. त्यामुळे म्हटलं चला थोडासा मेकअप करावा. अगोदर क कन्सिलर वगैरे लावून घेतलं आणि नंतर फाउंडेशन लावलं. तर बघू शकता असा मेकअप केलेला आहे. कसा वाटला मेकअप नक्की कमेंट करून सांगा. आणि हे जे वरचं गळ्यातलं घातलेलं मी, तर ते खूप विचार करून घालू का नको घालू का नको, शेवटी मी लग्नात जाईपर्यंत ते काढूनच ठेवलं, कारण मलाच म्हणजे ह्या साडीवर म्हणजे आणि कधी पण आहे ना सिम्पल सोबरच असं जास्त मला ज्वेलरी वगैरे घालायला आवडत नाही. त्यानंतर जे काही बँकेत आणि काम होतं ते केलं आणि इथं मी खरंच खुश खूप खुश झाली, कारण माझं लाडके बहिणीचं पैसे आहे ना एक पण हप्ता आला नव्हता आणि माझं जे अकाउंट चालू आहे त्याचं मी अकाउंट नंबर वगैरे दिलता फॉर्म भरताना, पण तिथं काय आलं नव्हतं. नंतर मग जे पहिल्यांदा आपलं लिंक होतं तिथंच पैसे जाते, नंतर कळालं मला आणि इथे येऊन मी चेक वगैरे केलं तर पैसे सर्व काही जमा झालते. तर त्यामुळे मी खरंच खूप खुश होते, पण लगेच काही निघले नाहीत कारण थोड्या काय के वाय सी वगैरे करावे लागते. तर त्यानंतर मग लग्नामध्ये आलो आणि मी हा लग्नासाठी र घागरा वेअर केला, अन्वीचे फोटो वगैरे काढले आणि माझं काही जास्त शूट करताच आलं नाही. आणि आणि मिनी ब्लॉग पाहिल्यानंतर बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की तू कुठं राहते, तुझं माहेर कोणतं. तर माझं माहेर फोंडशिरस आहे आणि लग्न हे नातेपुत्यामध्ये होते, त्यामुळे एस बी आय बँकेचं खातं माझं ना त्या दहीगाव रोडला आहे ना बँक, तिथंच होतं, म्हणून मला तिथं जावं लागलं. तर बघू शकता लग्नासाठी मी असा लुक साधा सिंपलच असा केलता. तर ही साडी तुम्ही पाहिलीच असेल, पण एकदा पण वेअर केली नव्हती आणि साडी नेसायला तर अजिबात टाईम भेटला नाही. कसं तरी आपलं हे केलं, असं वाटायला लागलं घरूनच आपलं एकच साडी नेसून आली असती तर बरं झालं असतं. तर इथं आणि मी छान अशी बाळासोबत खेळत होती, तिला खूप आवडतं बाळासोबत खेळायलाही. त्यानंतर मग लगेच जेवायला घेत जेवण करून घेतलं आणि जेवणात मेनूसुद्धा खूप छान होते, कारण मला लगेच प- निघायचं होतं, त्यामुळे पटपट असं आवरलं. त्यानंतर फोटो वगैरे काढले आणि चला निघालो मग आम्ही पुण्याला. तर येता येता मग कैलास भेळसुद्धा खाल्ली आणि मी सुद्धा खूप दमलेली, झोपून उठलेली, कारण तिला सकाळी लवकर उठवलेलं. तर आणि हा एक सांगायचं राहूनच गेलं, जे मी मंगळसूत्र वेअर केलेलं आहे ना, त्या बऱ्याच ताईंनी कमेंट केल्या मिनी ब्लॉगच्या खाली की ते कुठून घेतलं, लिंक दे का हे दे. तर लिंक नाही देता येणार, कारण ते जो हे Gold चं आहे आणि जेव्हा मला वाटते सोनं सत्तर बहात्तर होतं तेव्हा मी घेतलेलं. तर बऱ्याच ताईंनी लिंक विचारली, म्हणून म्हटलं चला सांगावं. तर चला येता येता स्वामींचं दर्शनसुद्धा झालं. घरी आल्यानंतर खूप थकल्यासारखं झालं, पण पसारा मात्र एवढा पडलेला आणि अन्वीने बॅगमधला सर्व काही पसारा बाहेर काढून असं टाकलेला, तुम्हाला पुढे दाखवेनच. तर आता खूप सारं काम आहे, पण आज काही मी करणार नाही. उद्यापासून जे काही कपडे आहेत अन्वीच्या पप्पाचे, कारण ते हितच होते त्या ते धुवायचे. आणि आता नाही म्हटलं तर आठ साडेआठ झालत्या, पण मला आता स्वयंपाक वगैरे करायचा होता, त्यामुळे जास्त काही आवरत बसले नाही. आणि अन्वीची छान अशी झोप झालती गाडीमध्ये, त्यामुळे ती आलं की लगेच खेळायला सुरुवात केली. तर तर हा आहे दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग. आणि एक पार्सल आलतं माझं, मी कार्पेट असं मागवलेलं, कारण सोप्याच्या इथं टाकायला आणि चटई होती, पण चटई खूप खराब झाली, ती क चटई फेकून पण दिली मी. तर ऑनलाईनच घेतलेलं आहे फ्लिपकार्टवरून आणि स्वस्त भेटलेलं आहे. दुकानात जरा थोडंसं महाग होतं, दुकानातसुद्धा मी चौकशी केली ती, पण ऑनलाईन जरा स्वस्त पडलं म्हणून स हे मागवले. आणि खरंच क्वालिटी वगैरे छान आहे, जाड आहे आणि मोठं आहे. जेवढं माझं सोफा येल आकाराचं हे आहे ना, तेवढं ते बरोबर असं बसून गेलेलं आहे. तर ह्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, जरी तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर उद्यापासून आपले जे काही डेली रुटीनचे ब्लॉग आहे ते येतीलच, मिनी ब्लॉग किंवा फुल ब्लॉगसुद्धा. आणि हे बघा अन्वीचं चाललेलं, मी सोफ्याचे कवर मला असं ग्रे कलर वा वाटायचं, पण ग्रे काही तसा रिसीव झाला नाही, पण क्वालिटी खूप छान आहे, त्यामुळे मी राहून दिलं. त्यानंतर मग इथं अन्वीचा जो काही तीन चार दिवसाचा पेंडिंग अभ्यास होता तो करून घेतला. आणि तिला खरंच खूप आळस, कारण लहान मुलांना एकदा सुट्टीचं दोन तीन सुट्ट्या पडल्या की अभ्यास करायला नको वाटतो.
तरीसुद्धा मी तिच्या पाठीमागे लागून करून घेतला, कारण नंतर खूप लोड येतो. तर चला, असा होता आजचा ब्लॉग. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.